त्यांनी एकत्र येऊन उमेदवार दिले, जिथे तुम्ही आणि ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा एका आघाडीत तिथे आहात. हे काय म्हणायचं?
कुठं मला नाही माहिती कुठे.
कणकवलीला आहे,
मी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की बाबा आपली युती जिथे आहे महायुती म्हणून आपण लढायचं, जिथे युती नसेल तिथे आपण ठीक आहे मैत्रीपूर्ण लढू.
चाकणला पण आहे. पण मग हो, ShivSena, दोन्ही ShivSena तिथे एकत्र येऊन लढताना दिसत आहे.
त्यामुळे मी आपल्याला सांगतो ते आता माहिती नाही मला, मी तिकडे गेलो पण नाही.
शिंदे साहेब, तुम्हाला कल्पना नाही असं कसं होईल?
नाही, बिलकुल नाही. आणि माझं स्ट्रिक्टली माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे की युती जी आहे, युती आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याबरोबर युती करायची आणि नसेल तर मैत्रीपूर्ण लढायची.
स्थानिक पातळीवर तुम्हाला न विचार. पण दुसरीकडे तुमची काही ठिकाणी काँग्रेससोबत युती, एका एका बॅनरवर तर तुम्ही आणि राहुल गांधी मला दिसतात, जे उमर,
नाही नाही, अरे मी तर अशा कुठे गेलोच नाही सभेला.
पण त्याच्यावरनं टीका तिथे होते आहे की तुम्ही एकेकाळी काँग्रेसबद्दल बोलून ShivSena ना
बघा, काही लोक आहेत, काही स्थानिक पातळीवर छोटे निवडणुका असतील कुठे, परंतु मी माझं जो काही कार्यकर्त्यांना निर्देश आहेत आणि माझी काही जी काही स्ट्रॅटेजी आहे ती महायुती म्हणून लढण्याची आणि महायुती म्हणून आम्ही लढणार.
नाही, पण ते शशिकांत शिंदे जे आहेत त्यांनी प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, जसे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्षांचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे, तसे शशिकांत शिंदे म्हणतात की एके ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुमची युती आहे आणि ही भविष्याची नांदी आहे.
अरे बाबा, मला काय त्याचं माहीतच नाही. मी आता प्रचारात आहे, मी माझ्या कार्यकर्त्यांना भेटतोय खूप आग्रहाने. आता पण मला सारखे आमच्या लोकांना फोन येतात, मी बघतोय त्यांची चुळबुळ की फार
हम्म. आपण त्यांना थोडी चुळबुळ शांत करायला सांगूया, कारण हे महत्त्वाचे विषय आपण बोलतोय.
<laughs>
तुम्ही हा मुद्दा पूर्ण करूया तुमच्या खूप अजून आपल्याला
नाही नाही, मी माझी भूमिका स्पष्ट आहे. जिथे युती आहे तिथे आमच्या गठबंधन जे आहे महायुती तीन पक्षाचं तिथं, किंवा जिथे युती नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत, बस.
नाही, पण ही भविष्याची नांदी काय? पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष आहे तुम्ही
आमची विचारधारेशी युती झालेली आहे.
हम्म.
मी अगोदरच सांगितलं, विचारधारा बाळासाहेबांची, अडवाणी अटलजींची, आता आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची.
पण पवारांच्या पक्षाशी शरद शरद पवारांच्या पक्षाशी युती नाही पुढे कधी?
अरे बाबा, आमचे तुम्ही मी स्पष्टपणे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
हम्म.
कमलेशजी, तुम्ही किती काही वाकडं तिकडं केलं तरीसुद्धा काही निघणार नाही. माझं स्पष्ट भूमिका आहे त्याच्यामध्ये, भूमिका माझी स्पष्ट आहे.
नाही, पत्रकारांना आमचा प्रश्न बघा शिंदे साहेब, मी हा मुद्दा का विचारतो, हे सगळं खरं तर हे आपलं इंट्रोडक्शन म्हणून मला पुढच्या निवडणुका महत्त्वाच्या याच्या बाकी आहेत.
आणि या छोट्या निवडणुका आहेत, या याच्यामध्ये काही ठिकाणी तर पॅ सिम्बॉल पण नाही आहेत, काही ठिकाणी आघाड्या केलेल्या आहेत. आणि तुम्ही या सर्व याच्यावर राज्याची भूमिका काय असेल, पुढची भूमिका काय असेल, हा प्रश्न विचारणं म्हणजे मला वाटतं योग्य नाही.
बरं, मी तुम्हाला आता पुढचा, कारण तुम्ही म्हणता ते छोट्या निवडणुका आहेत, अगदी बरोबर आहे शिंदे साहेब. पुढच्या निवडणुका ज्या ज्या खऱ्या अर्थाने मिनी विधानसभा असणार त्यात महापालिकेच्या निवडणुका, महापालिका निवडणुका गेल्या सात सात आठ वर्ष झालेल्या नाही आहेत, तिथे ही सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे.
हो.
तिथे आम्ही बघतो तुम्ही आता म्हणतात युती धर्म, म्हणजे हा आमचं रिडिंग आहे, परत तुम्ही म्हणाल की तुम्ही तुमच्या टी आर पीसाठी प्रश्न विचारतात, पण आमचा विचार महायुती किंवा युती जेव्हा होते तेव्हा युतीमध्ये कोणतरी एक मोठा भाऊ असतो ना, तर तुमच्या युतीमध्ये महापालिका निवडणुकांमध्ये, कारण या बऱ्याचशा निवडणुका एम एम आर रिजनमध्ये, ज्याच्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, अशा अनेक आहेत.
हम्म. हम्म.
या युतीमध्ये ShivSena, कारण ShivSena नेहमीच इथे मोठा भाऊ राहिलेला आहे, तर या युतीमध्ये आता राहणार आहे.
राहिलं ना महापालिकेमध्ये. आता राज्यामध्ये भाजप भारतीय जनता पक्षाचे जास्त आमदार आहेत, साहजिक आहे विषय. आणि काही ठिकाणी एम एम आरमध्ये ShivSena पक्षाची ताकद जास्त आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाची. आता नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, नवे इथं आपल्या ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक जास्ती आहेत. आता आमचे पण ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, इतर ठिकाणी आमचे जास्त नगरसेवक आहेत.
एक्झॅक्टली. मग तेच,
ठीक आहे, तुम्ही
मग ठाण्यामध्ये तुम ठाण्यामध्ये तुमचे तर समजा आता उदाहरण मी मुंबईत होतो, पण ठाण्यामध्ये तुमचे स्वतःचेच शिवसेनेचे नव्वद एक नगरसेवक आहेत, बरोबर? मग तिथे
हा माझ्याकडे सत्तर अगोदर होते, नंतर दुसरे ऐंशी नव्वद झाले.
हां, मग आता ठाण्यामध्ये मोठा भाऊ कोण असेल?
मी तर सांगितले ना, ठाण्यामध्ये मोठा भाऊ जरी असला तरी तरीसुद्धा तरीसुद्धा मुख्यमंत्री आणि माझी चर्चा झाली आणि आम युती आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही म्हणजे ठाण्यात तुम्ही, पण मग ठाण्यात तुम्ही जास्त जागा लढवाल किंवा तुमची मागणी असेल?
अरे ज्या जागा ज्या म्हणजे ज्या जिथं आता सिटिंग कॉर्पोरेटर आहेत त्यांना आता बी जे पीच्या पण लोकांना तिकीट द्यायला की आपल्यालाही तिकीट द्यायला शिवसेनेच्या, त्यामुळे असं जिथं जास्ती आहे तिथं युती करायची नाही आणि जिथं आम्हाला गरज आहे तिथं युती करायची, अशी युती होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जिथं भारतीय जनता पक्षाच्या जास्त ताकद आहेत तिथं शिवसेनेची कमी ताकद आहे, तर मित्रपक्ष म्हणून एकत्र येऊन लढणार आम्ही.
हम्म.
जिथं शिवसेनेची जास्त ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही सांगू युती इकडे युती नको, असं काय असतं का कधी?
शिंदे साहेब स्पष्टपणे, पण म्हणजे तुम्ही ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, तुम्ही पण ठाण्यात तुमच्या जास्त जागा आहेत, मग तुम्ही जास्त तिथे जागा मागाल
युती अशी होत नाही. हां, आहेत ना जास्ती जागा, म्हणजे जे तिथं समीकरण आहे युतीमध्ये, जे आता स्थानिक नगरसेवक आहेत ते त्यांना तिकीट देणारच ना आपण.
नाही युतीमध्ये ना? हां. मग हाच हाच नियम मुंबईत लागू होईल, कारण मुंबई शिवसेनेचे आजच्या तारखेला चौऱ्याऐंशी एक नगरसेवक आहेत जास्त, म्हणजे जेव्हा शेवटच्या निवडणुका झाल्या तेव्हा मुंबईत आहे तुम्ही.
हो, चौऱ्याऐंशी नगरसेवक होते. आता तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे जे उबाठाचे नगरसेवक, इतर पक्षाचे नगरसेवक जे दोन हजार सतरा म्हणजे आता जी निवडणूक झाली मागे त्याचे सत्तर एक नगरसेवक, त्यानंतर दोन हजार बारा आणि यामध्ये लढलेले नगरसेवक, जवळपास एकशे वीस नगरसेवक मुंबई महापालिकेचे माझ्याकडे आलेत.
मग दोनशे सत्तावीस पैकी किती जागांवरती तुमचा क्लेम असेल?
अरे आता निवडणूक जाहीर होऊ द्या, निवडणूक जाहीर झाली की तुम्हाला सगळं कळू, आजच पाहिजे.
पण भाजप म्हणतं की आम्ही शं हो कळलं, त्यामुळे आम्हाला एक आम्हाला थोडीशी हिंट मिळाली पाहिजे आल्या निवडणुका जवळ.
अरे आता कसं काय आता आता तर तुम्ही एक काम करा ना, नगरपालिकेचा बघा जो काही धुरळा उडतोय तिथं किती काय काय लोकांचा प्रतिसाद आहे, नंतर महापालिका महापालिका निवडणुका जाहीर झाल्या की आपण परत बसायचं नाही आपल्याला मुलाखतीला.
हां बिलकुल बिलकुल बसलं पाहिजे. मला त्याच्या आधी दुसरा मुंबईचा विषय, ठाण्याचा विषय, एम एम आरचा रिजन आहे. एक जी महत्त्वाची मधल्या काळात घडामोड घडली, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत.
आम्ही बघा एक सांगतो तुम्हाला, मुख्यमंत्री आणि माझी चर्चा होत असते आणि मुंबईसह महापालिकांमध्ये युती व्हावी असं माझं मत आहे आणि युती करावी असं मुख्यमंत्र्याचंही मत आहे.
पण आता मुंबईत जसं मी म्हटलं की ठाकरे बंधू किंवा इतर ठिकाणी आहेत एकत्र, त्यांच्या युतीचा तुमच्यावरती, कारण त्याचा
बघा आम्ही अडीच वर्षात आणि आता तीन साडेतीन वर्षात जे मुंबईसाठी केलेलं काम, मुंबईसाठी घेतलेले निर्णय हे लोकांना माहीत आहेत. मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही केले, काम सुरू आहे. एस टी पी ज्या नव्हत्या पंचवीस वर्ष ते आम्ही केलं. दूषित पाणी समुद्रात सोडलं जात होतं. मेट्रोची कामं थांबली होती, स्टे दिले होते, ते आम्ही काम चालू केलं. कारशेडची कामं सुरू केली. मेट्रो थ्री आम्ही सुरू केलं, त्यालाही स्थगिती होती. पण सगळी कामं आम्ही सुरू केली. आरोग्य व्यवस्था आम्ही सुधारली. मुंबईमध्ये अनेक कोस्टल रोड सुरू सुरू झाला. या ठिकाणी अटल सेतू सुरू झाला. झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प जे रखडले होते त्याला आम्ही मार्गी लावतोय. आम रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प कोण करत आहे? एस आर ए आणि M M R D A. असे अनेक प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून मुंबईमध्ये जे रखडलेले प्रकल्प, मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणणार, ही आमची भूमिका आहे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर कामाला महत्त्व देतो, विकासाला महत्त्व देतो. आणि मी सांगतो आपल्याला, आदरणीय प्रधानमंत्री महोदय पण मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये देखील त्यांनी मध्ये कॉन्फरन्स घेतली जी दिल्लीमध्ये होऊ शकत होती, परंतु मुंबईला देखील ते प्राधान्य देत आहेत. मुंबईला एक फिनटेक कॅपिटल, एक आर्थिक राजधानी, फिनटेक हब अशा प्रकारचं जे काही विचार आहेत, जे काही आमचा रोडमॅप आहे, त्याप्रमाणे मुंबईकर सुज्ञ आहे.
पण ठाकरे बंधूंचं ठाकरे बंधूंचं एकत्र, पण मला एक सांगायचं, मला हा विचार की तुमचं आणि राज ठाकरेंची तर एवढी मैत्री होती, तुम्ही जात येत होता एकमेकांकडे, काय बिनसलं मग त्यांनी तुमच्याऐवजी तिकडे Uddhav Thackeray गेले?
मुंबईकर कामाला महत्त्व देणार लोक. अरे बाबा, असं काय लोकशाहीमध्ये कोणी कोणाबरोबर युती करू शकतो ना, असं काय करताय? आम्हाला बघा, कोणी कोणाशी युती करावी, कुणा कोणाचं मनोमिलन व्हावं. आम्ही आमच्या कामावर फोकस, आम्ही महायुती म्हणून लढणार. विकासाचा अजेंडा आमचा आहे, आमचा विकासाचा अजेंडा असणार. विकासाच्या मुद्द्यावरच मुंबई आम्ही जिंकणार, महायुती जिंकणार. जे लोक मुंबईला सोन्याचे, मुंबईतला सोन्या
महापौर कोणाचं होईल?